Scott आर ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपल्या सर्वांना आदिवासी महिलांनी तयार केलेल्या आवळ्याचे नाशिक येथील उपक्रम राबवले जातात यात वनीकरण व फळबाग लागवड परसबाग लागवडीसह वेगवेगळे उद्योजकता विकास प्रशिक्षण जनजागृती कार्यक्रम शासकीय योजना कॅम्प राबवले जातात राशा येथील देवमोगरा ग्राम उद्योजकता समिती अंतर्गत आवळा या वन उपज वर आधारित प्रशिक्षण दिले गेले होते या समिती मार्फत महिलांनी आवळ्यापासून आवळा लोणचे आवळा कॅन्डी मोरावळा हे पदार्थ तयार केले आहेत जर्मनीतील किमोन या विद्यार्थ्यांनी गावाला प्रत्यक्ष भेट देत गावातील प्रकल्पाविषयी माहिती समजून घेतली आवळापासून विविध पदार्थांची चव घेतली ते खूप आवडले म्हणून आवळा लोणचे समितीकडून विकत घेऊन परदेशात नेले त्यांच्या मते बाहेरगावी कामाला जाण्यापेक्षा गावात राहून अनेक लघु उद्योग सुरू करू शकतो आपली आर्थिक प्रगती करू शकतो गावातील लोकांकडे काम करण्याची क्षमता जास्त आहे आज आवळ्यासारखे वन उपज व्यवसाय चालू झाले आहे मला वाटते भविष्यात तुम्ही अशा वेगवेगळे वन उपजवर खूप प्रगती कराल आणि असेच प्रयत्न करत राहा असे सांगितले महाराष्ट्र प्रबोधन सेवा मंडळाचे कर्मचारी पांडुरंग पाटील यशवंत चौधरी मनोहर गावित आणि राशा गावचे समुदाय समन्वयक गुणवंती गावित सरपंच सीताराम बोये आणि ग्रामस्थ यांनी पाहुण्यांचे स्वागत केले आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी